शिर्डी शहरातील राजवाडा प्रतिष्ठान आयोजित शारदीय नवरात्र उत्सवास पहिल्याच वर्षी परिसरातील महिला भगिनींचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. लहान थोरांसह परिसरातील माता भगिनींनी मोठ्या उत्साहाने या नवरात्र उत्सवात सहभाग घेत असून शिर्डीत आलेले साई भक्तही येथे दांडिया खेळण्याचा मनसोक्त आनंद घेत आहे. उत्सवाच्या चौथ्या दिवशी लकी ड्रॉ विजेत्या महिलेंना शिर्डीतील राजकीय वर्तुळात मोठी चर्चा असलेले छोटे बापू अर्थात दत्ता कोते यांच्या शुभ हस्ते लकी ड्रॉमधील विजेत्या महिलांना बक्षिसे देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. राजवाडा प्रतिष्ठानचे सचिन गायकवाड आणि नितीन धीवर या दोन्ही बांधवांनी प्रथमच नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं आणि शेकडो महिलांची उत्स्फूर्त गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तर उत्सवाच्या चौथ्या दिवशी या प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्यात नेहमीच खारीचा वाटा उचलणारे छोटे बापू दत्ता कोते आणि विकास गोंदकर यांनी यावेळी दांडिया खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटल्याचं दिसून आलंय.
याचा एक फायदा होतो बरं का, हे आणल्याने फायदा होतो, ते हालत नाही मोबाईल. किती किंमत?
अल्ट्रा मोबाईल घेतलाय दीड लाखाचा त्याला.
सॅमसंग ना, एक नंबर आहे तो, पीस भारी आहे. ते कसे उभा आहे पहा ना तुमचे शूटिंग घेण्यासाठी. त्याचे लोक लोकांना न्यूज आहे ना, थोडा धाक आहे तिकडे, काही धाक नाही. म्हणजे काय या ना त्यांच्याकडे चाला ना एक मिनिट.
वाटलंय.
माझ्यापेक्षा जास्त त्यांचा.
अजून म- हा आम्हाला आनंद झालाय आज <laughs> बक्षीस भेटलं. ठेवा, या वर्षी ठेवलं, पुढच्या वर्षी पण असंच ठेवा, कायमचं स्वरूपी. म्हणजे असं एक वर्ष ठेवलं मग पुढच्या वर्षी नाही म्हणून असं नका म्हणू, परत पुढच्या वर्षी पण हेच करा कार्यक्रम, म्हणजे सगळे महिला येतील परत.
दीदी, तुला कसं वाटलं?
चांगलं वाटतंय.
नाही तर एकच वर्ष ठेवशाल, पुढच्या वर्षी
अजून काय आनंद होतोय तुला बक्षीस भेटल्यानंतर?
मतदान झालं म्हणून,
लय बरं वाटतंय आणि
मतदान झालं म्हणून.
आता असं ठेवलं, नंतर पण असंच.
म्हणजे आम्ही काय वरती जाणार आहे काय एवढं लवकर?
बरं.
मावशी, तुम्हाला आज नथ भेटलेली आहे, तुम्हाला काय वाटलं आज?
नितीन भाऊंचं, सचिन भाऊंचं आभारी आहे, भारी आहे, चांगलं वाटलं.
मनापासून खूप खूप आभारी. हम्म.
आता असं दरवर्षी हे करू.
असंच कर.
खूप आभार, चांगलं वाटलं मला खूप. त्यांचं खूप धन्यवाद करते.
ताई, तुम्हाला मिक्सर भेटलेले आहे आज, काय सांगशाल तुम्ही?
मला आज हे बक्षीस भेटलं, त्यामुळे मला खूप आनंद पण झालाय. आणि ह्या इथं जे अ, अ, भरवले ह्या प्रतिष्ठाननी, राजवाडा प्रतिष्ठाननी, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. सगळं महिला, लहान मुलं यांच्यासाठी अ, सर्व स- जवळ झालं, त्यामुळे पण छान वाटलं. आणि हा असाच कार्यक्रम दरवर्षी होत राहावा हीच इच्छा. खूप खूप छान वाटलं. अतिशय आनंदाने खेळताय सगळे, मुलं मुली सर्व एकत्र येत आहेत, पण एकदम शिस्तबद्ध सर्व खेळ चालू आहेत. काही न होता भांडणं वगैरे काहीच नाही. त्यामुळे या मंडळाचे खूप खूप आभार. हो, ही परंपरा इथून पुढे सतत चालू राहावी हीच आशा बाळगते.
मी सोनाली नितीन धीवर आणि राजवाडा प्रतिष्ठान आयोजित हा नवरात्र उत्सव आज चौथा दिवस आहे आणि भरपूर महिलांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. महिलांची अ, हे पहिलं वर्ष आहे आणि महिलांची अशी संख्या बघून खूप आनंद झाला. परंपरा आम्ही इथून पुढं सुरळीत चालू ठेवू. आवाहन करते की आज एवढी पाचशे सहाशेच्या अधिक संख्या होती महिलांची आणि राजवाडा प्रतिष्ठानने जे हा कार्यक्रम ठेवलेला आहे हा अतिशय सुंदर आणि छान कार्यक्रम आहे. आणि आम्ही राजवाडा प्रतिष्ठान आयोजित बक्षिसे काही ठेवलेली आहेत आणि तरी जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा अशी मी आग्रहाची विनंती करते. आणि हे राजवाडा प्रतिष्ठानचं पहिलं वर्ष आहे तरी बाहेरून पण आलेले आहेत भाविक, ते दांडिया खेळण्याचा मनसोक्त आनंद घेत आहेत आणि एकदम छान छान वाटलं सगळ्यांना बघून. असा खूप सुंदर असा कार्यक्रम.
खुशखबर खुशखबर, शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील एस डी डायग्नोस्टिक्स कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T three, T four, T S H तपासणी शंभर रुपयात, तर सी ए एकशे पंचवीस तपासणी तीनशे रुपये, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासणी दोनशे रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T three, T four, T S H ही तपासणी पी सी ओ डी अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते.
सी ए एकशे पंचवीस ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता S D Diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार शून्य आठ त्र्याऐंशी पन्नास तसेच ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर. खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, T V S Credit, Home Credit, Samsung Finance, I D F C Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, Gangwal and Sons, gate number चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.